आमचे स्वप्नात नसतानाही सुद्धा जी संधी मिळून राहिली त्याच्यासाठी मोदीजीचे आणि या केंद्र सरकारचे आणि सर्व जनतेचे खूप खूप अभिनंदन.
पक्षाला, गावाला, देशाला, मोदी साहेबांना बी हेवा वाटेल असं काम भाऊच्या हातून घडेल याची आम्हाला अपेक्षा आहे.
मेहकर तालुक्यातील मादनी एक या ठिकाणी प्राथमिक शाळेत शिकलेला मुलगा जो की मोठा झाल्यानंतर एक अडत व्यापारी असतो. मेहकर येथे दररोज जुन्या काळातली जावा आणि SD या गाडीने अपडाऊन करतो आणि अडत व्यवसाय करतो. तो आज केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेत आहे. आपण बोलतोय खासदार Prataprao Jadhav यांच्याबद्दल आणि त्यांच्या या मूळ गावी मादनी, मेहकर तालुक्यातील मादनी या मूळ गावी मी आता पोहोचलेलो आहे आणि त्यांच्या परिवारासोबत आहेत. त्यांच्या परिवारातील त्यांचे दोन काका, त्यांचे भाऊ, त्यांचे पुतणे आता आपल्यासोबत आहेत. नेमके आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत Prataprao Jadhav हे सलग 4 वेळा बुलढाण्यातून निवडून आले आणि ते आज केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. आपल्यासोबत Prataprao Jadhav यांचे दोन्ही काका आहेत, काक्या आहेत आणि भाऊसुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया की नेमक्या त्यांच्या काय भावना आहेत. काका, काय भावना आहेत आज Prataprao Jadhav हे केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेत आहेत?
आज सांगण्याचं एवढंच हे आहे की एक शेतकरी कुटुंबातला एक मुलगा, त्यांनी सुरुवातीला खूप मोठं कष्टाचं काम शेती आणि शेतीतून आडत दुकान, आडत दुकानवर जाताना अपडाऊन करत आपला व्यवसाय हे केला. त्याच्यातून खरेदी विक्रीसारख्या एक संघातून एक निवड झाली. त्याच्यानंतर एक देऊळगाव माळी सर्कल, जिल्हा परिषद सर्कलमधून खूप अटीतटीच्या याच्यातूनही त्यांनी एक निवडणूक लढवली. तिथेही त्यांचा चांगल्या खूप फार मोठ्या फरकाने विजयी झाला. आणि त्याच्यानंतर 2090मध्ये 1990मध्ये मेहकर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली आणि निवडणूक लढवत असताना त्या निवडणुकीत अटीतटीचा हे होत असताना फार थोड्याफार मताने ते पराभूत झाले. आणि त्याच्यानंतरही जिद्द न सोडता आणि एक हबप आम्ही या पंथातले असल्यामुळं आम्ही त्यांना सर्वांना एक मदत करून एक जॉईंट फॅमिली असल्यामुळं आम्ही त्यांना परत लोकांची जनसेवा करण्याची तयारी चालू ठेवली. आणि त्याच्यानंतर 1995मध्ये
नाही, आज आता ते केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत ते पुढील 5 वर्ष काम करणार आहेत. काय आज कसा आनंद व्यक्त करणार?
आजचा आनंद हा खूप अतिशय महत्त्वाचा आहे की याच्यामुळं काय आहे की आपण आता सर्व आपण एवढ्या अटीतटीच्या याच्यामध्ये ते चौथ्याने निवडून आलो आणि आपल्याला काही कोणतीही आशा अपेक्षा न ठेवता मोदीजीच्या याच्यावर लोकांनी विश्वास ठेवून आमच्या याच्या काही असेल विठ्ठलाची जे काही कर्मभूमी आहे आणि त्या विठ्ठलाच्या कृपेने, गजानन महाराजाच्या साक्षीने आणि आमच्या गावातील मादनी या गावातील सर्व लोकांच्या साक्षीने आणि या पूर्ण मतदारसंघाच्या सहकार्याने सर्वांच्या याने सर्व हा विजय आम्हाला मिळाला. त्याच्याबद्दल एक तर फार महत्त्वाचा आनंद आहेच आणि त्याच्यानंतर आता ही संधी आम्हाला म्हणजे स्वप्नात नसतानाही सुद्धा जी संधी मिळून राहिली त्याच्यासाठी मोदीजीचे आणि या केंद्र सरकारचे आणि सर्व जनतेचे खूप खूप अभिनंदन.
तर नक्कीच विठ्ठलाच्या कृपेने आज प्रतापरावांना मंत्रिपद मिळतंय, त्यामुळे मोदींचे आणि विठ्ठलांचे आभार प्रतापरावांचे जे ज्येष्ठ काका आहेत त्यांनी व्यक्त केले. आता पण काकूंना विचारूया, काकू काय भावना आहेत आज तुमचे जे पुतणे आहेत प्रतापराव हे केंद्रीय मंत्री होत आहेत, काय भावना आहेत, कसा आनंद आहे?
आम्हाला या विठ्ठल रुक्माईचाच आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी या घडतात, आम्हाला आनंद येत्या, चांगली गोष्ट आहे.
प्रतापराव आता मंत्री बनून येतील घरी, कसं स्वागत करणार?
कुंकू लावील, पेढा चारील आणि चांगलं स्वागत करील त्याचे. विठ्ठलाच्या कृपेनं, गजानन बाबाच्या कृपेनं स्वागत करील त्याचं चांगलं.
तर नक्कीच गजानन महाराजांच्या कृपेने मी त्यांना पेढा भरून त्यांचं स्वागत करेल. आपल्यासोबत प्रतापरावांचे धाकटे काकासुद्धा आहेत. काका काय म्हणाल, आज प्रतापराव मंत्रिपदाची शपथ घेत आहेत?
नाही, आमचं कसं आहे की आम्हाला आमच्या घरी हरिविजय ग्रंथ अखंड 1932 सालापासून आज अखंड येतो, आज रोजी चालू येतो. त्याच्यामुळं त्यातमध्ये ग्रंथामध्ये सांगितले की बा ह्या ग्रंथाचं ज्या ठिकाणी अखंड पारायण होते त्या ठिकाण त्यातला घरातला माणूस एक उंच पदावर जातो. तर आमच्यावर जशी हीच विठ्ठलाची कृपा आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला.
काकू काय म्हणाल, आज प्रतापराव मंत्री बनून येत आहेत, कसं स्वागत करणार त्यांचं घरी आल्यानंतर?
मी हार घालून स्वागत करणार आहे. माझा मुलगा म्हणून मी त्याचं स्वागत करते.
तर नक्कीच प्रतापरावांचे हे काका काकू आहेत आणि प्रतापराव हे मंत्री होत आहेत आणि त्यामुळे त्यांना मोठा आनंद आहे. विठ्ठलाच्या कृपेने हे सगळं होतंय अशी त्यांची भावना आहे. आपल्यासोबत प्रतापरावांचे धाकटे बंधू आहेत. दादा काय म्हणाल, आज कसं व्यक्त कर?
एवढा आनंद झालेला आहे आम्हाला की या आमच्या कधी आमच्या आई वडिलांना हे राजकारण कधी केलं नाही, कोण्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा ते उभे राहिले नाही, काही नाही. पण जे जेव्हापासून ते हे राजकारण उतरले, आमच्या सर्व परिवाराचा, त्यांच्या मानव गावकऱ्याचा त्याच्या पाठीमागं फार मोठा आशीर्वाद आहे. आमच्या गावातली एक भवानी देवी मातेचं महाडेश्वरीचं मंदिर, हे मंदिर आहे, आमच्या शेतातसुद्धा विठ्ठलाचं मंदिर आहे. या सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहेत. आज आमचे भाऊ पंतप्रधान नरेंद्र मोदी सोबतची शपथ घेत आहेत, हे त्यांच्यासोबत चांगल्या प्रकारचं काम करतील, चांगली जनसेवा करतील, चांगल्या प्रकारे ते जनतेची सेवा करून चांगल्या प्रकारे काम करतील ते.
तर नक्कीच हे प्रतापरावांचे धाकटे बंधू, त्यांना विश्वास आहे की ते प्रतापरावांसोबत चांगलं नरेंद्र मोदींसोबत जनतेचं काम करतील. आपल्यासोबत त्यांच्या वहिनीसुद्धा आहेत. काय म्हणाल, तुमचे जे जेठ आहेत आज मंत्री होत आहेत, केंद्रीय मंत्री, देशाचे मंत्री होत आहेत, काय भावना, कसा आनंद आहे?
खूप आनंद होतो. आमच्या परिवारात एक मोठा एक झालेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो.
ते घरी येतील आता, मंत्रिपदाचे मंत्री बनून येतील, केंद्रीय मंत्री, कसं स्वागत करणार त्यांचं?
आम्ही चांगल्याने स्वागत करू, हारफूल घालून त्यांना चांगलं हे करू, पुष्पहाराचं हे करू.
तर नक्कीच या ठिकाणी परिवाराला खूप मोठा आनंद झालेला आहे आणि प्रतापरावांचे जे दोन्ही काका आता आपल्यासोबत होते, प्रतापरावांचे पुतणेसुद्धा आपल्यात आहेत, जे की मतदारसंघात भाऊ आपल्यासोबत आहे, जे की मतदारसंघात त्यांची धुरा सांभाळतात. दादा, काय म्हणाल, आज प्रतापराव मोठ्या म्हणजे नरेंद्र मोदींसोबत केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेत आहेत, कसा आनंद व्यक्त करताय?
अतिशय मोठा आनंद आहे आणि याआधी भाऊसुद्धा म्हणजे युती शासन होतं त्यावेळेस मनोहर जोशी, नारायण राणे या त्यांनी पाटबंधारे, क्रीडा युवक कल्याण हे चांगल्या प्रकारे ते खाते आढळले आणि त्याची दखल महाराष्ट्रातच नव्हे तर देशात काय पातळीवर घेतल्या गेली. तशाच पद्धतीचं कार्य भाऊ इथून पुढं करतील आणि निश्चितच पक्षाला, गावाला, देशाला, मोदी साहेबांना बी हेवा वाटेल असं काम भाऊच्या हातून घडेल याची आम्हाला अपेक्षा आहे.
कसं स्वागत करणार प्रतापरावांचं?
स्वागत खूप मनातून करणार आम्ही आणि आम्ही खूप त्यांच्यापेक्षा लहान आहे, ते खूप मोठे आहे, त्याच्यामुळं मी त्यांच्याकडे काही शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला.
आनंद होतोय.
आनंद होत आहे.
तर नक्कीच हे सर्व प्रतापरावांच्या परिवारातील सदस्य आहे. Prataprao Jadhav हे अतिशय गरीब आणि शेतकरी कुटुंबातून आज केंद्रीय मंत्रिपदापर्यंत त्यांचा प्रवास या सर्व लोकांनी लहानपणापासून बघितला आहे आणि एक अडत व्यापारी, एक अडत दुकानदार ते आज केंद्रीय मंत्री असा हा प्रतापरावांचा प्रवास या सर्वांच्या समक्ष झालेला आहे आणि त्यामुळे साहजिकच या सर्व लोकांना आता आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. कॅमेरामन शांताराम सर, डॉक्टर संजय महाजन, ABP Majha, Madni, Buldhana.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.